नमस्कार मैत्रिणींनो, प्रत्येक आईची इच्छा असते की आपल्या मुलांना हेल्दी काहीतरी खायला द्यावं, पण आजकालच्या मुलांना फास्ट फूड जास्त आवडतं, पण तरीसुद्धा त्यातूनसुद्धा आपण हेल्दी बनवतो आहे आणि एकदम सोपी रे रेसिपी आहे नेहमीप्रमाणेच. तर हा हेल्दी असा सुपर टेस्टी मटकी पुलाव आहे. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मी इथं कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये साधारण तीन चमचे तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण हा बारीक चिरलेला एक मोठा कांदा घालून घेतोय. कांदा हलकासा फ्राय करून घ्यायचा पहिल्यांदा, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी तमालपत्री टाकून घ्यायची, त्याच्यानंतर खडे मसाले घालून घ्यायचे आणि थोडंसं गोल्डन होईपर्यंत आपला कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा मी अशी उभी चिरून टाकलेली आहे आणि मुलं जर खूपच लहान असतील तर मिरची घालू नका. तर इथं बघू शकता आपण कशा प्रकारे हा कांदा फ्राय करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता मी आलं लसणाची पेस्टसुद्धा टाकलेली आहे. त्याच्यानंतर एक मोठा टोमॅटो चिरून टाकलेला आहे आणि हा टोमॅटो आपल्याला एकदम मऊसर होईपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण हे टोमॅटो वगैरे मऊसर होईपर्यंत परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण स्पायसी मसाले घालतोय, तर त्याच्यामध्ये गोडा मसाला एक चमचा, धणेपूड एक चमचा आणि गरम मसाला एक चमचा, त्याच्याबरोबरच थोडीशी हळद, लाल तिखट हे सुद्धा घालून घ्यायचं. तर मी पहिल्यांदा सांगितलेच की तुम्हाला लहान मुलं असतील तर थोडंसं कमी तिखट. त्याच्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे. तर मी साधारण अर्धा किलो तांदूळ घेणार आहे, त्याच्यासाठी मी दोन चमचे मीठ वापरलेलं आहे. आता मसालेसुद्धा आपले छान असे भाजून झालेले आहेत. आता मी इथं लाल तिखट आणि हळदसुद्धा घातलेली आहे, ते सुद्धा आपल्याला छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. खूपच टेस्टी होतो हा पुलाव, तुमची मुलं नक्कीच परत परत मागतील. तर अर्धा किलो तांदळासाठी साधारण मी पाव किलो अशी मोड आलेली मटकी वापरलेली आहे आणि मटकी आता छान या मसाल्यामध्ये परतून घेऊया, ज्याचे जेणेकरून त्याचा थोडासा जो वास येतोय तो जाईपर्यंत. आणि इथं तुम्ही बघू शकता आपण अशा प्रकारे इथं मटकी फ्राय केलेली आहे. आणि आता मी अर्धा किलो जो तांदूळ स्वच्छ धुवून असा ठेवलेला होता तो तांदूळ याच्यामध्ये मी घालून घेते आणि तांदूळ घातल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून खाली मसाले वगैरे लागणार नाहीत. आणि त्याच्यामध्ये मी आता साधारण दीड पट पाणी घातलेलं आहे.
आणि पाणी थोडंसं गरम घातलेलं आहे मी. आणि परत एकदा मिक्स करून घेऊया आणि कुकरचं झाकण लावून घेऊया. आणि कुकरचं झाकण लावल्यानंतर त्याच्यावर तीन शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आणि आता आपला राईस म्हणजे एक दहा मिनटानंतर मस्त असा आपला मटकी पुलाव तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आणि जर रेसिपी आवडली असल्यास तुम्हाला नक्की ट्राय करा, मुलांना नक्की द्या. टिफिनमध्ये टिफिनमध्ये वगैरे तुम्ही हा पुलाव देऊ शकताय. आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.